नमस्कार काका.
नमस्कार.
काय सांगितलं बरीचे?
4 महिन्याची गाभण आहे.
4 महिन्याची गाभण आहे का? सांगायला किती आहे?
हा.
सांगायला किती आहे?
सांगायला 60,000 आहे.
सांगायला 60,000 आहे का?
हा.
काही कमी जास्त होतील का?
होईल ना यावरच बस माग.
एक फायनल बोला ना आम्हाला.
हा.
फायनल.
फायनल 55,000.
55,000 का? 45ला नाही होणार का?
नाही ना, दूध घाल 10 लिटर.
50ला?
करू यावर बस माग.
व्यवहारला बसल्यावर थोडेफार कमी जास्त होतील. दाताला कशी आहे बरं?
दादाला 6 जाते 6.
दाताला 6 दात वासरी आहे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही, तपासून आहे. दुधाला कशी आहे?
दूध 10 लिटर आता बिगर बालाचं.
बिगर बाल्याचं 10 लिटर दूध आहे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. एकदम चांगल्या क्वालिटीची आहे मित्रांनो. जर अशा क्वालिटीची घ्यायची असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये तुम्ही खरेदी करू शकता. आपण कोणते कोणते बाजार करता?
लोणी, घोडेगाव, काष्टी, कोल्हापूर, कोपरगाव.
लोणी, घोडेगाव, काष्टी, कोल्हापूर, कोपरगाव.
हा.
आपण प्रॉपर कुठालचे?
वाळकी.
वाळकीचे.
हा.
वाळकीचे प्रॉपर आहे मित्रांनो, पाहू शकता. एकदम खात्रीशीर गाय घ्यायची असेल तर काकांना संपर्क करून तुम्ही घेऊ शकता. आज किती आणल्या होत्या आपण?
पाच काय पाच.
5 गाय का? काय किमतीची आहे बरं?
सगळे हे 50, 55, 60च्या लेवलचे आहेत.
50, 55, 60च्या लेवलची आहे का? पाहू शकता मित्रांनो. कोणते कोणते भेटते आपण आपल्याकडे?
हा.
कोणते कोणते भेटते? कोणते कोणते भेटते आपल्याकडे?
या जर्सीच.
Jersey, HF.
हे.
HF Jersey भेटत असते मित्रांनो. जर घ्यायची असेल काकांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया. काय सांगितलं बरीचे?
20,000.
20,000 का? कशी आहे दाताला?
दाताला 6 दात.
दाताला 6 जाते का? गाभण आहे का?
एक महिनाभर.
एक महिना आलेला आहे, भरलेली आहे. दुधाला कशी आहे आता? दुधाला कशी आहे?
दूध नाही आहे.
दूध नाही का? दूध बंद झालेलं आहे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. 20,000 रुपये सांगते ते, एक महिना झालेला आहे, भरलेली आहे. जर अशी क्वालिटी घ्यायची असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार काका.
नमस्कार.
काय सांगितले बरीचे? काय सांगितले?
सांगायला 22,000 आहे.
सांगायला 22,000 आहे का? आणि द्यायला 20,000ला का?
20,000ला.
काय दुधाला कशी आहे बरं?
5 लिटर दूध आहे दोन टायमाचे.
2 लिटरचं, दोन्ही टायमाचं 5 लिटर दूध आहे. दाताला कशी आहे आता?
6 आहे.
6 लिटर, 6 लिटर दूध आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. 6 दात आहे, 5 लिटर दूध आहे. दोन्ही टायमाचं 5 लिटर दूध आहे मित्रांनो, पाहू शकता. जर अशा क्वालिटीची घ्यायची असेल तर लोणी आपलं घोडेगाव मार्केटला येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले बरीची? काय सांगितले?
तपासून 4 महिन्याची.
4 महिन्याची तपासून आहे का?
75,000 आहेत.
सांगायला 75,000 आहे, द्यायला?
सांगायला 75.
द्यायला
आता समोर समोर जे होईल ते होईल.
तर एक सांगा ना फायनल.
देऊ दिवशी पैसे पण समोर आले.
हिशोब हिशोब म्हणजे
12 लिटर दूध आहे तिला.
12 लिटर दूध आहे मित्रांनो, पाहू शकता. दाताला कशी आहे?
दाताला 6 जाते.
दाताला 6 दाते का? पाहू शकता मित्रांनो, दाताला 6 दाते. 75,000 बोलते, पण समोर समोर आले कमी जास्त होईल. दुधाला 12 लिटरच्या बोलीमध्ये आहे मित्रांनो. अंगाच्या साडाची बोली आहे ना?
हा.
अंगाची साडाची बोली सगळ्या बोलीमध्ये आहे मित्रांनो.
सगळ्या बोलीत.
आपलं कोणते कोणते बाजार करता आपण?
लोणी आणि घोडेगाव आणि आपल्या गोट्यावर भेटतात.
लोणी, घोडेगाव आणि आपल्या गोट्यावर पण भेटत असतात.
आपला ग्रुप आहे गाय म्हैसचा, आपला गाय म्हैस खरेदी विक्री ग्रुप 5. या ग्रुपवर आपल्याला मिस कॉल द्या, तुम्हाला जॉईन करून घेऊन.
चालेल, पाहू शकतो मित्रांनो.
आणि आता तुम्हाला सांगतोय बाजार कमी आहे म्हणून हिच्यात पहिले आपण 90 सांगत होतो, आता 75 सांगतो, 20,000 कमी सांगतोय.
हां, 20,000 कमी सांगता का? चालेल मित्रांनो, जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर महाराजांच्या दावणीवरती येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय भेटत असते यांच्या दावणीवर. नमस्कार काका, काय सांगितले बरीची? काय सांगितले? 40,000 का? काही गाभण आहे का? किती? 5 महिन्याची गाभण आहे. दूध आहे का आता चालू? किती चालू आहे? 3 लिटर दूध चालू आहे का? साधारण किती वेळा आहे बरं आता हे? तिसऱ्यांदा आहे का? दाताला कशी आहे? दाताला कवळी आहे का? कडदाताला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भैया, काय सांगितलं बरीचे? 3 महिन्याची गाभण आहे का? 3 महिन्याची गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता. दूध किती पण चालू आहे बरं साधारण?
14 लिटर दूध दिलं.
14 लिटर चालू आहे का आता सध्या?
5 लिटर आपण
दाताला कशी आहे? दाताला कशी आहे?
हाताला कडदात पुऱ्या करीत.
दाताला कडदात कुण्या करते का? किंमत किती झाली बरं? किंमत 80,000.
80,000.
काही कमी जास्त होतील का?
होतील होतील.
तरी किती होतील फायनल?
समोर समोर आले कमी जास्त करू.
समोर समोर आले कमी जास्त होतील. आज किती होते आपल्या दावणीवरती?
आज 5-6 होत्या.
5-6 होते का? किती राहिले मग आता?
2-3 राहिलं.
2-3च राहिलेले आहे का? बाजार भाव कसे आता?
हा थोडेफार पण काय एवढं पण नाही.
एवढे पण काही नाही का? मापामध्ये मित्रांनो पाहू शकता तुम्ही. जर घ्यायचे असेल तर इथं घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही भाईला कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता.
हो, नमस्कार.
काय सांगितलं बरं यांचे?
हिचे सांगायला हिची 70 आहे, हिची 60 आहे.
हां, तिचे 70,000 आणि हिचे 60,000 आहे का? दुधाला कसे आहे बरं?
दुधाला नाही सध्याला 5.5-6 महिने तपासून.
ही 5.5-6 महिन्याची तपासून आहे का?
हा 6 हा 6,000 शिल्लक आहे. 12 लिटरच्या बोली ती.
6 दात. ही 6 दात आहे मित्रांनो, दुधाला नाही आता. 5.5-6 महिन्याची तपासून आहे ही. आणि ती 12 लिटर दूध आहे तिला. दाताला कशी?
12 लिटरच्या बोलीमध्ये दाताला ती कडदात आहे, अर्ध्याला कोणी.
दाताला कशी आहे? कडदाताला आहे का मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अशा क्वालिटीचे जर घ्यायची असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांचे?
4-4 महिन्याच्या पार्ट्या पार्ट्या.
पार्टे आहे का? पार्टे आहे मित्रांनो. चार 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 दात आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. साधारण दूध किती आहे? दूध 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 किती आहे? 10-10 लिटर दूध आहे का? काय किंमत काय होईल बरं?
किंमत काय सांगायला, त्या चार काढायचे 45 आहेत.
पलीकडे तिचे 45 आहे आणि हिचे 36,000 आहे का?
36 आहेत. हां.
काय समोर समोर आलं कमी जास्त होतील ना?
होतील ना कमी जास्त.
कोणते कोणते बाजार करता आपण?
घोडेगाव बाजार.
फक्त घोडेगाव करता का? आपली खरेदी कुठं जास्ती हो?
लोणी.
लोणीची खरेदी असते.
विक्रीला फक्त घोडेगाव.
पाहू शकतो मित्रांनो, लोणीची खरेदी असते आणि विक्रीसाठी घोडेगाव आहे मित्रांनो. जर घ्यायची असेल एकदम खात्रीशीर गाय अंगा सड्याच्या दुधाच्या बोलीमध्ये तर काकांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीच्या भेटत असते. नमस्कार काका. पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे हिशोबामध्ये मित्रांनो. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर घोडेगाव बाजारमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता.